आज सांगोल्यातील राजकीय नाट्याचं एक नवीन पर्व घडलंय. सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर निवडणूक आयोगाने भरारी पथकानं छापा टाकला. कालच सांगोल्यात शिवसेना एकनाथ शिंदे गटाची सभा पार पडली. कालची सभा पार पडल्यानंतर ही कारवाई झालीय. निवडणूक आयोगाने भरारी पथकानं त्यांच्या कार्यालयाची झाडझडती घेतलीय. या घटनेनंतर स्थानिक राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या घटनेमुळं शिंदे सेना आणि भाजप यांच्यातील तणाव अधिकच उग्र होण्याची चिन्ह दिसत आहे. नक्की काय घडलं आहे भाजप आणि शिंदे गटात? सांगोल्यातला नक्की एवढा राजकीय संघर्ष काय आहे? याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय पुढचा विचार. सध्या राज्यात नगरपालिका आणि नगरपरिषदा निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुकांमध्ये सत्ताधारी भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटात टोकाचा संघर्ष पाहायला मिळत आहे. अगदी अहंकारानं रावणाची सुद्धा लंका जळाली, अशी टीका एकनाथ शिंदेंनी भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. पण असाच संघर्ष सांगली जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. सांगोला तालुक्याचे आमदार शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख आहेत. देशात सर्वात जास्त वेळा आमदार म्हणून निवडून आलेले स्वर्गीय गणपतराव देशमुख याच सांगोला तालुक्यातून निवडून यायचे. आत्ताचे आमदार बाबासाहेब देशमुख हे गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. मागच्या विधानसभेत त्यांनी एकनाथ शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांचा पराभव केला होता. तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. यात त्यांनी बाबासाहेब देशमुख यांचा केवळ सातशे अडुसष्ट मतांनी पराभव केला होता. पुढे शिवसेनेत फूट पडली आणि शहाजीबापू पाटील यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिली. अगदी सुरत ते गुवाहाटीपर्यंत एकनाथ शिंदेंना त्यांनी साथ दिली. पुढे गुवाहाटीत असताना त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. आरा रारा, काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं कसे एकदम ओकेमध्ये, अशी त्यांची क्लिप होती. पुढे राज्यात मागच्या विधानसभा निवडणुकांपर्यंत शहाजीबापू पाटील चांगलेच चर्चेत राहिले. विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की मी शिवसेनेतील एकही आमदार पडू देणार नाही, पण याला शहाजीबापू पाटील अपवाद राहिले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा निसटता विजय मिळवल्यानंतर शहाजीबापूंचा मागच्या विधानसभेत पराभव झाला. सांगोला तालुक्यात मागच्या अनेक दशकांपासून गणपतराव देशमुख आणि शहाजीबापू पाटील यांच्यात चांगला संघर्ष होता. पण गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर हा संघर्ष त्यांचा नातू बाबासाहेब देशमुख आणि शहाजीबापू पाटील यांच्यात सुरू झाला. अगदी ग्रामपंचायतच्या निवडणुकीपासून ते विधानसभेच्या निवडणुकात त्यांच्यात हा संघर्ष दिसत आहे. शहाजीबापू पाटील आजपर्यंत दोन वेळा आमदार झालेत. पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णवला गणपतराव देशमुख यांचा त्यांनी पराभव केला, तर दुसऱ्यांदा दोन हजार एकोणीसला ते पुन्हा आमदार झाले. शहाजीबापू पाटलांनी एकेकाळी गणपतराव देशमुख यांना पाडणार असा प्रण घेतला होता. स्थानिक नागरिक सांगतात की शहाजीबापू पाटलांनी त्यांची वडिलोपार्जित साधारण तीनशे एकर जमीन राजकारणापायी विकलेली आहे.
सध्या सांगोला नगर परिषदेमुळे तालुक्यात चांगलाच वातावरण तापलंय. नगर परिषदेपूर्वी शहाजीबापू पाटलांनी भाजपा एकत्र येऊन महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची विनंती केली होती. मात्र ही विनंती फेटाळत भाजपनं आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यासोबत युती केली. यामुळे शहाजीबापू पाटील चांगलेच नाराज झाले. त्यांनी ही नाराजी उघडपणे बोलून सुद्धा दाखवली. पण त्यांच्यावर टीका करताना मंत्री जयकुमार गोरे म्हणाले की ही निवडणूक कोणाला खुश किंवा नाराज करण्यासाठी होत नाही, त्यामुळे कोणी नाराज होण्याचं कारण नक्कीच नाही. सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंखे यांनी सुद्धा भाजप आणि आमदार बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा दिला आहे. सांगोलातील या नगर परिषदेमधला संघर्ष एवढा टोकाला गेला की त्यांच्या कार्यालयावर थेट निवडणूक आयोग आणि भरारी पथकानं धाड टाकली आहे. माध्यमांशी बोलताना शहाजीबापू पाटील चांगलेच भावूक झाले. ते म्हणाले, माझ्या कार्यालयावर विनाकारण आणि राजकीय हेतूनं छापा टाकण्यात आला आहे. त्यांनी भाजपकडे बोट दाखवल्याचं वृत्त आहे. शिंदे गटाचे कार्यकर्ते या कारवाईवर चांगलेच संतप्त झाले आहे. तसेच त्यांनी आरोप केला की त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना चार ते पाच तास डांबून ठेवण्यात आलं होतं. तसेच या कारवाईमागे माजी आमदार दीपक साळुंखे असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. यावर बोलताना आमदार बाबासाहेब देशमुखांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. भावनिक करून मतं मागण्याची शहाजी बापूंची जुनी सवय आहे, असं ते म्हणाले. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. छापे मारताना सत्ताधारी किंवा विरोधक यांचा फरक बघितला जात नाही. तक्रारींवर आधारित कारवाई होते आणि नियम सर्वांना समान असतात. सत्ता आहे की नाही यावरून कधीच ढाट ठरत असते. माझीही गाडी कधी तपासली जाते, त्यामुळे या घटनेचं कोणीही राजकारण करू नये. तर शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलं की या छाप्याची एकनाथ शिंदे दखल घेतली आहे. त्यांच्यावरील छापा पडल्यामुळे या छाप्यावर संशय येत आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीवेळी शहाजीबापू पाटील महायुतीचे अधिकृत उमेदवार होते. त्यांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदेंनी सांगोल्यात सभासुद्धा घेतली होती. राज्यात भाजप आणि एकनाथ शिंदे गट सत्तेत असल्यानं भाजपनं त्यांच्यासोबत सांगोला नगर परिषद निवडणूक एकत्र लढावी अशी शहाजीबापू पाटलांची इच्छा होती. पण भाजपनं शिंदे गटासोबत तर युती केलीच नाही, उलट त्यांचेच विरोधक आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यासोबत सांगोला नगर परिषदेमध्ये आघाडी केली. त्यांच्यासोबत अजित पवार गटानं सुद्धा युती केली आहे. त्यामुळे सांगोला नगर परिषद निवडणूक शहाजीबापू पाटलांना जड जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शहाजीबापू निवडणूक भावनिक करण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. सांगोला नगर परिषदेमध्ये एकूण बावीस जागा आहेत. मागच्या सांगोला नगर परिषद निवडणूक दोन हजार सोळाला पार पडली आहे. मागच्या निवडणुकीत गणपतराव देशमुख यांच्या आघाडीला अकरा जागा मिळाल्या होत्या, तर त्यांच्या विरोधात भाजप शिवसेना आघाडीला आठ जागा मिळाल्या होत्या. पण यावेळेस शिंदे गट या निवडणुकीत पुरता एकटा पडला आहे. तर भाजप आणि आमदार बाबासाहेब देशमुख यांनी आघाडी केली आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत नक्की कोणाचा विजय होणार आहे याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत नक्की कोणाचा विजय होईल आणि शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावर नक्की कोणी धाडी मारण्यास सांगितली होती? तुमची मतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी पुढचा विचारला नक्की सबस्क्राईब.